आता शिवसेनेच्या लोकांना आव्हान आहे. माझ्या आयुष्यातली पहिली चूक झाली. त्याच वेळा वाट न बघता उद्घाटन केलं असतं तर हे श्रेय घ्यायला त्यांना भेटलं नसतं. ही विकास कामं दाखवली जातात ना कोट्यवधी रुपयाची, दोन वर्षात रस्ता गायब होतोय, वीस टक्क्याच्या खाली ठेकेदारी नाही आहे. आता यामध्ये ही योजना आणली, विरोध कोणी केला होता? हा भाजप, देवेंद्र फडणवीस, देशमुख, नितीन गडकरी असा विरोध करणारे भाजपाचे. कधी नव्हते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जलसंधारणाची कामं ऐतिहासिक झाली. दादा इथं आहेत. बुधमध्ये लागोपाठ बंधारे करण्याचा इतिहास आपण केला. डिस्कळमध्ये इथं राजू चिपटे वगैरे सगळी मंडळी आहेत, डॉक्टर वगैरे. डिस्कळ अरे राजापूर असेल, एक गाव असं सांगावं की तिथं जलसंधारणाची कामं झाली नाही. दोन हजार तेरा चौदाला दुष्काळ पडला तेव्हा काही लोकांचा इथं जन्म सुद्धा झाला नव्हता. त्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये कोण ठामपणाने उभं राहिलं हे अख्ख्या दुनियेला माहिती आहे, इथल्या जनतेला माहिती. आम्ही कधी प्रसिद्धी केली नाही, कारण जनता निवडून देते ते कर्तव्यातून काम करायचे या भूमिकेतून सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करण्याचा मी प्रयत्न केला. मी अगदी प्रामाणिकपणाने शपथपूर्वक सांगतो की आपण रस्ते बघा, औंधपासून निघालेला रस्ता फलटणमध्ये जाताना आपल्या कालावधीमध्ये झालेला रस्ता आहे. बाकीचे रस्ते दोन वर्षामध्ये उकडले, पण आपल्या गावातला रस्ता अजूनही उकडला गेला नाही. ही आपली कामाची पोचपावती आहे. हा रस्ता झाल्यानंतर बुधची बाजारपेठ सुद्धा प्रमुख रस्त्यावर आली, पेट्रोल पंप झाले, अनेक विकासाच्या कामाला गती मिळाली. अनेक वर्षापासून असलेल्या या भागातला विकासाला गती देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेताना डिस्कलचा असलेला रस्ता सुद्धा फोडून दाखवला. त्याचा उद्देश एवढाच होता की पुसेगावच्या आमच्या निडळची मंडळी इथं आहेत, पुसेगावची मंडळी आहे, दहा हजार एकरवर आपण औद्योगिक क्षेत्र उभं करणार होतो राजू पाटील. आम्ही सेवागिरी महाराजांची शपथ घेतली, खोटं बोलणार नाही. विजन असावं लागतं, अभ्यास असावा लागतो. अक्षरशः दोन हजार चौदा पासून नऊ पासून एकोणीस पर्यंत किती पैसे दिले सांगतो. आज मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी नाव द्यावं अशा प्रकारची मागणी आपण केली होती. कोणी विरोध केला होता? आम्ही पण सांगितलं ते नाव दिलं पाहिजे, पण ज्यांनी त्यांच्या नावावर मतं घेतली त्यांनीच विरोध केला. आता शिवसेनेच्या लोकांना आव्हान आहे.
खऱ्या अर्थानं शिवसैनिक असाल ना तुम्ही, मी पण तुमच्या बरोबर आहे. नाव काही देऊन द्या, एक बॅनर बनवा आणि तिथं लावून टाकू, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे जे जे कटापूर योजना. पण नाव दिलं गेलं आणि उद्घाटन घेणार होतो मी आदरणीय पवार साहेबांना, ज्याचा सागर भाऊ तुम्ही उल्लेख केला, दादा वगैरे सगळे इथं आहे. पवार साहेबांना आणायचं ठरवलं. सरकार आपलं होतं, सांगितलं नाही देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. तर देशाचे पंतप्रधान येणार म्हटल्यानंतर तो शासकीय कार्यक्रम थांबवला गेला. माझ्या आयुष्यातली पहिली चूक झाली. त्याच वेळा वाट न बघता उद्घाटन केलं असतं तर हे श्रेय घ्यायला त्यांना भेटलं नसतं. आणि म्हणून या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये आपल्याला अजून एक सांगतो, एकच पाईपलाईन आम्ही चालू आहे, एकच. कटापूरला सुद्धा लोक आमचे कटापूरचे दिलीपराव केंद्रेने शेतातून पाईप काढून देत नव्हते. अधिकाऱ्यांचा मला फोन आला, मी त्यांना बोललो मला एवढं काम करून द्यायचं. एकट्या एका शब्दावर मला त्यांनी काम केलं म्हणून एक पाईपलाईन झाली. बॅरेजेस बांधले तिथे सुद्धा तासगावच्या आणि सगळ्या लोकांचा विरोध होता. मी त्यांना सांगितलं काम करून द्यायचं. नातं होतं, प्रेम होतं. अजूनही दुसरी पाईपलाईनची योजना झालेली नाही. ही सत्य परिस्थिती आहे. पाईपलाईन आमचंच आहे, पाणी आमचंच आहे, नाचतो ह्यो. अरे तुम्ही आठ वर्षामध्ये दुसरी पाईपलाईन करू शकला नाही, त्याचं कारण पण सांगतो. ठेकेदारच यायला मागत नाही. ठेकेदाराकडून काय काय मागितलं जातं याचा खुलासा पण वेळ पडल्यावर मी करीन. ही विकास कामं दाखवली जातात ना कोट्यवधी रुपयाची, दोन वर्षात रस्ता गायब होतोय, वीस टक्क्याच्या खाली ठेकेदारी नाही आहे. आणि मग कर्शर वगैरे सगळं आपलाच. आणि मला एकच सांगावंसं वाटतं की आज माझ्या कारकिर्दीमध्ये दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये मिळाले, दोनशे एकोणनव्वद कोटी. आणि यांनी सांगितलं केंद्रीय गिरीश महाजनांनी कार्यक्रम घेतला मोठा खटावला, केंद्रीय मंत्री केंद्रीय जल त्याच्यामध्ये ही योजना आणली. आता यामध्ये ही योजना आणली, विरोध कोणी केला होता? या राज्यामध्ये अनुशेष जो आहे ना, अनुशेष हा भाजप, देवेंद्र फडणवीस, देशमुख, नितीन गडकरी जोपर्यंत विदर्भाचा अनुशेष निघत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकृतीमध्ये महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंट करू नये असा विरोध करणारे भाजपाचे. आता हे कोणत्या पक्षाचे मला अजूनही कळले नाही.
दोन पॉईंट चौसष्ट टीएमसीचं पाणी आपल्याला आहे. पावसाळी आहे, पावसाळी आहे.